Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
यवतमाळ वसंतराव नाईक जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन. आज श्री वसंतराव नाईक शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय, यवतमाळ येथे श्री वसंतराव नाईक यांच्या जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमांचे भव्य आयोजन करण्यात आले. सकाळी रक्तदान शिबिर, वृक्षारोपण, रुग्णांना फळवाटप, वसंत विचारमाला, गीतगायन कार्यक्रम आणि अभिवादन सभा अशा सामाजिक व सांस्कृतिक उपक्रमांनी दिवस अत्यंत प्रेरणादायी ठरला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर आनंद आशिया, अधिष्ठाता होते. प्रमुख पाहुणे व वक्ते प्रोफेसर मोहन चव्हाण यांनी उपस्थितांना मार्मिक व प्रेरणादायी मार्गदर्शन केले. प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित मान्यवर डॉक्टर टी सी राठोड, अध्यक्ष A I B S S, doctor Surendra Bhuyar, वैद्यकीय अधीक्षक, श्री वसंतराव नाईक शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय, यवतमाळ, doctor R P Chavan, O S D, super speciality hospital, Yavatmal, doctor R K Rathod, H O D, chest R T B, doctor Suresh Mude, radiologist, Maya More, अधिसेविका. कार्यक्रमात नाईक साहेबांच्या जीवनावर आधारित गीतगायनाचा सुंदर कार्यक्रम पार पडला, ज्यामध्ये मोहिनी राठोड यांनी आपल्या सुमधुर आवाजात मंत्रमुग्ध करणारे सादरीकरण केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतलेल्या सर्व आयोजकांचे आणि उपस्थितांचे मनपूर्वक अभिनंदन व आभार मानले. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी रजत चांदेकर.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.